आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांची बदनामी करणाऱ्या भाऊसाहेब लटपटे यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आष्टी तालुक्यातील वंजारी समाजातील समाज बांधवांनी आष्टी पोलीस ठाणे येथे एका निवेदनाद्वारे केली आहे. काय म्हणाले समाज बांधव पाहूयात.
अण्णा हे सामाजिक द्वेषभाव न धरता, आता आमच्या पट्ट्यामध्ये वंजारी समाजाची गावं आहेत. गेले एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून मी राजकारणामध्ये सक्रिय होतो, पण चौऱ्याहत्तर ते आता दोन हजार चोवीस पर्यंत एकदाही त्या कामाची, त्या रोडची, तिथल्या तलावाची दुरुस्ती झालेली नाही. अण्णांनी त्याच्यावर बजेट टाकून डांबरीकरणाची आता सध्या काम चालू आहे.
कोणता रस्ता?
पिंपळगाव टप्पा म्हणजे पाथर्डीची सरहद्द ते पाटसरा चौऱ्याहत्तर पासून आज तागायत भीमराव धोंडे पंधरा वर्षे आमदार होते, नानाही होते, आजबेही होते, त्याच्या अगोदर बी आमदार होऊन गेले. चौऱ्याहत्तरला त्या रोडचं कच्चं काम झालं, त्यानंतर एकदाही काम त्याच्यावर झालेलं नाही. ते अण्णांनी काम सुरू केले, डांबरीकरण झाले आणि त्याचं श्रेय अण्णालाच आहे. म्हणून तिकडच्या परिसरातली लोक जी आहेत अण्णावर प्रेम करतात. जी ठराविक जी माणसं आहेत इथं, जी खाऊन जोगून बाजूला मोकळी झालेत, ते आरोप करतायत की त्यांना आता त्यांच्या ताटामध्ये काही मिळत नाही म्हणून ते आरोप करतायत असे वाकडे तिकडे. हे सामाजिक विरोध. ते म्हणजे एकटे म्हणजे चार दोन वंजाऱ्याची जी आता जी बाईट मांडते बोलतेत ते म्हणजे पूर्ण वंजारी समाज नाही. तिकडच्या पट्ट्यात एक कालच्या विधानसभेला अण्णाला भरघोस मतांनी विजयी केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये वंजारी समाजाने अण्णाला भरपूर मतदान केलेलं आहे.
आता हा तुम्ही सगळे जे निवेदन देण्यासाठी आला आहात हे सगळे वंजारी समाजाचे आहेत.
टोटल वंजारी समाजाची माणसं, टोटल वंजारी
आणि मोकार नाही तर सगळे अण्णाचे येत परत.
आणि आणि अण्णावर प्रेम करणारे
मोकार वंजारी नाही सगळे मत घेणारे अण्णाचे येते.
हा आणि प्रत्येक गावातल्या तलावांची दुरुस्ती, आता काही साठवण तलावाची कामाचं उद्घाटन करून काम प्रत्यक्षात चालू केले.
शाळा खोल्या, अंगणवाड्या
शाळा, खोल्या, अंगणवाड्या, प्रत्येक विकास कामाची जी नियोजन जे आता सध्या चालू आहे आणि जे कार्यरत आहे काम, हे अण्णाच्या मार्फतच चालू आहे.
काम चालू आहे.
एकाही पुढाऱ्यांनी केलेलं नाही अण्णा सोडता, असं मला म्हणायचं.
ओके. ओके.
आष्टी तालुक्यामार्फत निषेध व्यक्त करतो, कारण अण्णा काय एका समाजाचे म्हणजे नेते नाहीत. अण्णांनी आत्तापर्यंत वंजारी समाजाचे आम्ही गेली पंचवीस वर्ष अण्णाच्या मार्फत विकास करत आहोत. अण्णांनी आम्हाला आत्तापर्यंत दुरावा दिलेला नाही आणि आता आमदार झालेला आहेत अण्णा. आणि तालुक्याचा विकास करायचा आहे, वंजारी समाजाच्या गावाचा विकास करायचा आहे. अण्णा आमदार झाल्याच्या नंतर पहिल्या दिवशी कापशीच्या साठवण तलावाचं भूमिपूजन केलेलं आहे. त्याच्यामुळं समाजामध्ये असा द्वेष पसरून हा वंजारी समाजाचे त्रास देणं हे अण्णामार्फत कदापि होत नाही. त्याच्यामुळं अण्णाविषयी काही गैरसमज वंजारी समाजामध्ये काही लोकांनी पसरू नये अशी एक आम्ही विनंती करतो. आणि जो विकास करायचा आहे तो अण्णामार्फत होणार आहे. त्याच्यामुळं ही जी लोकं आहेत त्यांनी थोडं थांबलं पाहिजे आणि लोकांच्या विकासासाठी काहीतरी मुद्दे मुंबईला नेऊन मांडले पाहिजेत. हे विनाकारण चेतावणी देणे, समाजामध्ये भांडणं लावणे, त्रास देणे अशा प्रकारचे उद्योग केले नाही पाहिजेत अशी मी नम्र विनंती करतो.
आसरोबा गोल्हार, माजी सरपंच कापसी. आज जे आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहेत ना, हे जे काही खोटारडे ह्या जे काही इथं तालुक्याच्या ठिकाणी राहतात ना, हे बी तसले धंदे केलेले त्यांनी, गुंड प्रवृत्तीचे, देह चाचणी करणे, हे करणं. अहो त्यांची पात्रता काय, त्यांची त्यांनाच पात्रता कळत नाही. एवढ्या चांगल्या माणसाची देह चाचणी करायला निघाली ते भाऊसाहेब लटपटे. असली तुमचं स्वतःचं बघा ना म्हणा अगोदर काय ती, दुसऱ्याचे कशाला काय करता. आणि जे चांगले काम करतात, चांगला माणूस आहे, त्या माणसावर जर असे खोटारडे आरोप करत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाहीत. आणि असं इथून पुढं हे जी परत जर कधी ऐ ऐकायला मिळलं तर हे आम्ही कधी सहन करणार नाही.
मी रेवणनाथ खाडे, देवठाणचा माजी उपसरपंच. अण्णावर जे खालच्या स्तराचे आरोप केले जात आहेत, त्यांच्या पूर्ण डी एन एचा याचा विषय काढला जातोय, ते त्या विरोधकांना सर्वांना विनंती आहे, त्यांचं मी नाव घेत नाही कारण सगळ्याला माहिती आहे आता सध्या कोण आरोप करतंय, कोण आंदोलन करतंय. त्यांना एक विनंती आहे की आपण आपल्या पद्धतीने राजकारण करा, पण इतक्या खालच्या पद्धतीचं राजकारण आपण करू नका. या ठिकाणी विनंती आहे, समाज फक्त तुम्ही एकटे म्हणजे समाज नाहीत, समाज हा सर्व म- धामणगाव गटातील तरी समाज सुरेश अण्णा धसा यांच्याबरोबर आहे. त्या त्यांना एक विनंती या माध्यमातून करतो की असे खोटे आरोप आपण अण्णावर करू नये.
सुरुडी जे आज राज जातीवर राजकारण करते, आम्ही सगळे सम वंजाऱ्याचे लोक आहेत. कुणीही वंजाऱ्याच्या नावाखाली राजकारण करू नये. आम्ही कट्टर अण्णाचे समर्थक आहेत. आज जे अण्णावर बोलतात ना, त्यांनी स्वतः काय कामं केली, डी एन ए काय असतो, हे काय, स्वतःच्या अगोदर डी एन ए चेक करा, नंतर अण्णाचे डी एन ए चेक करायला या. कुणी अण्णाच्या डी एन एवर बोलू नये. आपल्या पातळीप्रमाणे, आपल्या याच्याप्रमाणे ए, बोललं पाहिजे.
मी एन टी गर्जे सुरुडी. आजचं जे निवेदन वंजारी समाजाने जे दिलेलं आहे, आष्टी आणि शिरूर या दोन्ही तालुक्यामधून जे अन्नावर खालच्या पातळीवर बोललं जातं ते यापुढं आम्ही ते सहन करून घेणार नाहीत असं मी सर्व वंजारी समाजाच्या वतीने सांगतो.
मी इंद्रजित गर्जे. आमच्या सम वंजारी समाजाचे जे काम आहे ते अण्णा सोडून कुणीच केलं नाही. तर आमच्या कापशीचा तलाव पिढीने पिढी अण्णाचं नाव राहील. तो तलाव एवढा मोठा होईल, आमचं पन्नास टक्के गाव सुखी होईल आणि होणारच आहे. आणि ते अण्णांनी काम करून दिलं. इथून पाठीमागं दोंडे गेले, कोंडे गेले, सगळे गेले, कुणीच काय केलं नाही. शिर्फ अण्णा कधीच जातीवाद करीत नाहीत. उलटे आमच्या समाजाला जास्त अण्णा खूप कामं देतात आणि खूप गावाचा विकास करतात. बाकी कुणी.